जुन्नर तालुक्यामध्ये 15-16, 16-17 आणि 17-18 या तीन आर्थिक वर्षामधून जवळजवळ 2500 घरकुलांना मान्यता दिलेली आहे. त्यापैकी आज मितीच परिपूर्ण 1000 लाभार्थी घरकुल पूर्ण झालेले असून त्यांना सर्व हप्ते सोडण्यात आलेले आहेत. आणि बाकीचे 500 घरकुलं असे आहेत की ते म्हणजे पूर्ण अवस्थेत आहेत, परंतु किरकोळ असे काम असतील, शौचालयाचं भांडं म्हणजे प्लास्टर का किंवा मग घराचं दरवाजा खिडक्या असे जवळजवळ किरकोळ कामं बाकी आहेत. ते आज मितीस तेवढे एक 500 घरकुलं पूर्ण अवस्थेत, म्हणजे एकूण 1500 घरकुलं आज रोजी परिपूर्ण अवस्थेत आहेत. बाकीचे 1000 घरकुलांचं एक 150 लाभार्थी वगळता, म्हणजे याच्यामध्ये थोडंसं जागेचा प्रॉब्लेम आहे, बाकीचे जो सर्व कामे चालू आहेत आणि सरासरी 1-2 महिन्यामध्ये सर्व कामे पूर्ण करण्याचं आम्ही तालुका पातळीवरून नियोजन केलेलं आहे. बाकी या जुन्नर तालुक्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेतून जिल्हा समितीने एकूण 2860 लाभार्थींना ॲपलेट कमिटीने मान्यता दिली होती. त्यापैकी आज अखेर म्हणजे 16-17ला 949 आणि 17-18ला 237 असे 1186 घरकुलांना मंजुरी दिलेली असून सर्व कामे चालू आहेत. त्यापैकी आता 1674 लाभार्थी आज मितीस प्रधानमंत्री योजनेच्या ब मधले जे पात्र लाभार्थी आहेत ते शिल्लक आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांना जवळजवळ म्हणजे जागा नाही आहे घरकुल बांधण्यासाठी.
तर जसजसं त्यांच्याकडं जागेची उपलब्धता होईल त्या त्या पद्धतीनं आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडं पत्रव्यवहार करत असतो. ज्यावेळेस आम्हाला तालुका पातळीवरती जर काही अडचण आली तर आमचे जे पंचायत समितीचे सदस्य असतील, उपसभापती, सभापती असतील, आम्ही त्यांच्याशी वेळोवेळी संपर्क करून लाभार्थींच्या अडीअडचणी ह्या ठिकाणी सोडवण्याचं काम करत असतो. प्रधानमंत्री आवास योजना साठी आता सर्व ऑनलाईन कामं झालेले आहेत, त्यामुळे घरकुल मंजूर करताना त्या ठिकाणी प्रत्यक्षात घर जे मंजूर करायचं तर तो ज्या घरात राहतो त्याचा फोटो आणि ज्या जागेत घरकुल बांधायचं असतं त्याचा जिओ म्हणजे फोटो म्हणजे जिओ टॅग करावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याला ऑनलाईन मंजुरी मिळते. 5 हप्ते आहेत, ते 5 हप्तेही सर्व आपण ऑनलाईन पद्धतीनं संबंधित लाभार्थ्याच्या खात्यावर वर्ग करत असतो. सुरुवातीला 30,000, 60,000 आणि 30,000 असे हप्ते होते. त्यामुळं मग ज्यावेळेस ते 60,000चा हप्ता होता, आता ही जी लाभार्थी होते हे लाभार्थी सगळे जनधन योजनेत ते असल्यामुळं ते 60,000चा हप्ता त्याला दुसरा देता येत नव्हता. मग त्यामुळं असे ज्यावेळेस कंप्लीट वरिष्ठ कार्यालयास गेल्यानंतर त्याच्यानंतर आज रोजी त्याचे मग 3 हप्त्याचे 5 हप्त्यात करण्यात आले. मग आता 25,000, 30,000, 30,000, परत 10,000 आणि 25,000 अशा पद्धतीने 5 हप्ते केले आहेत. असे 1,20,000 आपण त्या लाभार्थींना देतो. प्लस रोजगार हमी योजनेअंतर्गत आपण 2,000 आपले 18,200 त्या ठिकाणी 4 मस्टरमध्ये त्या लाभार्थ्याला पूर्ण रक्कम दिली जाते. असं दोन्ही मिळून जर 1,38,200 रक्कम रुपये सदर लाभार्थ्यास त्या ठिकाणी दिली जाते आणि त्याच्याकडनं ते घरकुल पूर्ण करून घेतलं जातं. डच लाभार्थीच्या संदर्भात आपल्याकडं सुरुवातीला ज्यावेळेस 15 ऑगस्ट 2016ला ग्रामसभा झाल्या, त्या ग्रामसभेमध्ये एक 7,500 नावं आपल्याकडं आली होती. त्याच्यानंतर मग परत बरेचसे लाभार्थी शिल्लक राहिल्यानंतर अधिकारी पदाधिकारी यांनी वरिष्ठ कार्यालयाकडं सुचवल्यानंतर मग वरिष्ठ कार्यालयाकडनं आम्हाला आदेश आले आणि परत पुढच्या ग्रामसभेमध्ये ते नावं ॲड करून आज मितीस आपल्याकडं डचे 13,500 लाभार्थ्यांची म्हणजे मंजुरी ग्रामसभेने घेऊन पंचायत समितीला दिलेली आहे. तर पंचायत समिती लेवलवरून आम्ही प्रत्येक गावामध्ये संपर्क अधिकारी, तपासणी अधिकाऱ्याची आम्ही त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. तर 142 ग्रामपंचायतीपैकी 43 ग्रामपंचायतीची तपासणी होऊन त्याचा परिपूर्ण डाटा तालुका लेवलवरती आलेला आहे. अजूनही 99 ग्रामपंचायती शिल्लक आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला आम्ही ग्रामसेवक सर्व ग्रामसेवकांच्या आम्ही ऑर्डर काढल्या होत्या. मग ग्रामसेवक संघटनेने जिल्हा संघटनेवरती त्या ठिकाणी त्यांचं काम नाकारल्यामुळं मग आम्हाला पुन्हा मग तालुका पातळीवरचे जे काही संबंधित काही अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्या आम्हाला नेमणुका कराव्या लागल्या. त्याच्यातही पशुधन विकास अधिकारी आणि ICDSचे पर्यवेक्षक यांनी थोडंसं काम नाकारल्यामुळं आमचं काम थोडंसं पाठीमागं राहिलं आहे. त्याच्यानंतर आम्ही वेळोवेळी बैठका घेऊन त्यांना आता संबंधित काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि आता सध्या म्हणजे तपासणीचं काम चालू आहे. 1-2 महिन्यामध्ये ड महिन्याचं म्हणजे ड पत्रकाचं काम पूर्ण होईल असं मला वाटतं.
आपल्याकडनं लोकांची अपेक्षा आहे, आपण क्लास 1 ऑफिसर आहात आणि आपण आल्यामुळे सर्वांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत की खरोखरच ज्या पद्धतीने आपण पाहतोय की आम्ही पालकमंत्र्यांच्या समोर देखील मांडलं की नंदुरबार, विदर्भ, मराठवाडा तिकडे नाही म्हटलं तर 20-20, 15-15 हजार घरांचं तिथे वितरण होत आहे. परंतु त्या मानाने पुणे जिल्ह्यामध्ये जर 4,500 आणि 4 हजाराची जर संख्या असेल तर कुठेतरी मला वाटतं की या कामामध्ये आपण मागे आहोत. किंबहुना आपण गरजवंत असणाऱ्या शेतकऱ्याला किंवा विभक्त झाल्यानंतर त्याची मुलं बाहेर पडल्यानंतर त्याचा जर लाभार्थी मूळ शेतकरी असेल आणि त्याची जर 2 मुलं 3 मुलं असतील तर त्यांना लाभ का मिळू नये? कारण एकीकडे आपलं धोरण आहे पंतप्रधान आवास योजनेतून प्रत्येक गरजवंत व्यक्तीला घर मिळालं पाहिजे ही धारणा आहे. आणि मग अशी मानसिकता असताना आपण कुठेतरी प्रशासनामध्ये कमी पडतोय का, हा एक भाग मला सतावतोय. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एकत्रित उत्तर द्या मला. दुसरी गोष्ट म्हणजे आता ज्यावेळी आम्ही आमचं शिव संपर्क अभियान घेतलं त्या अभियानामध्ये आदिवासी विभाग मग या ठिकाणी गांजळे आणि देवरामजी लांडे यांच्या मतदारसंघामध्येच म्हणजेच तांबे निरगुडे हा जो आदिवासी पट्टा आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला ह्याच सगळी गावागावामध्ये गेल्यानंतर लोक प्रश्न विचारत होती की आम्हाला आमच्या घरकुलाचे पैसे मिळत नाही, हप्ते मिळत नाही, आम्हाला हप्ते मिळाले पाहिजेत. काही ठिकाणी प्लिंथ लेवलला काम आहे, काही ठिकाणी छपरापर्यंत आलेलं काम आहे, परंतु शेवटचे 1-2 हप्ते न मिळाल्यामुळे ते जे लोक आता समजा मोठा पाऊस झाला आणि आपल्याला माहिती की आदिवासी पट्ट्यामध्ये अतिवृष्टी होत असते आणि अशा वेळेला तिथे देखील आम्हाला ती समस्या जाणवली. त्याचबरोबर डिंगोरे उदापूर मतदारसंघामध्ये तो देखील आदिवासी पट्टा आहे आणि पेसामध्ये येणारी 65 गावं आहेत, यामध्ये सर्वाधिक ज्या लोकांना हा लाभ मिळायला पाहिजे तो मिळत नाही असं दिसून आलं. म्हणून गावडे साहेब आपल्याला आम्ही बोलवलं इथे तालुक्यामध्ये आल्यानंतर आपण सकाळपासून संपूर्ण आढावा घेतलेला आहे आणि आमचं असं म्हणणं आहे की अ ब क ड तर ड ची जी यादी आहे ती जर आधीची कंप्लीट झाली नाही तर पुढची होणार नाही. आता स्वतःहून साळुंकेने तुमच्या समोर कबूल केलेलं आहे की ह्या ठिकाणी ग्रामसेवकांनी काम नाकारलं, कारण कोणीच जर अंगावर घेणार नसेल, जबाबदारी स्वीकारणार नसेल तर निश्चितपणाने ह्या जिल्ह्यामध्ये काम मागे आहे हे मान्य करावं लागेल. आणि घरकुल योजनामध्ये रमाई आहे, शबरी आहे, त्या ठिकाणी पंतप्रधान आवास योजना आहे, या सगळ्या योजनांच्या बाबतीत मला वाटतं की आपण थोडासा खुलासा करावा. त्याचबरोबर माझा प्रश्न असा आहे की बेले या ठिकाणी असणाऱ्या 98 घरांचा प्रश्न आहे की ज्या बेल्यामध्ये असणारे 98 घरकुलं आहेत ती घरकुलं कुठे दिसत आहे?
साकुरी.
साकोरीमध्ये दिसत आहे, परंतु तालुका वेल्हा दाखवलं जाते, बेल्ल्याच्या ऐवजी वेल्हा झालाय. आणि ही सगळी यंत्रणा DRDची हलते कुठून? दिल्लीमधून. आपण खासदार साहेबांशी सुद्धा याच्यावर चर्चा केलेली आहे, दिल्लीपर्यंत देखील आपण पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केलाय. स्वतः डोके साहेब असतील जे तुमच्या आधी DRDचं काम पाहत होते, ते सुद्धा वाशीला जिथे आपलं ऑफिस आहे कोकण भवनाच्या ऑपोजिटला, सिडकोच्या बॅक साईडला, तिथे सुद्धा मी जाऊन त्या मॅडमशी चर्चा केली. मी स्वतः 2 वेळा भेट घेतली आहे. त्याच्यानंतर स्वतः डोके साहेब पण त्या ठिकाणी गेले, परंतु अद्याप त्याबाबतचा खुलासा आम्हाला होत नाहीये. ती 98 लोक तुमच्या एका चुकीमुळे, कारण या ठिकाणी मस्टर रजिस्टर करण्याची मानसिकता ग्रामसेवकांची नाहीये. माझ्या ह्या वैष्णोधाम गावामध्ये बुचकेवाडीमध्ये आम्हाला लुपिंग काम करत असल्यामुळे 9 सालापासून ते लुपिंग फाउंडेशन काम करते, म्हणून आम्हाला जॉब कार्ड आणि याची सवय झालेली आहे. परंतु बाकीच्या म्हणजे तालुक्यातल्या बाकीच्या गावांमध्ये ती परिस्थिती दिसत नाहीये. मला ह्या जे माझे महत्त्वाचे प्रश्न आहेत की घरकुलांची संख्या तुम्ही कशी वाढवणार आहात, लोकांना समाधान कसं देणार आहात. आज दिवसभराची तुम्ही जी घेतलेली मीटिंग आहे, सभापतीताईंच्या अध्यक्षतेखाली तुम्ही मीटिंग घेतली सर, आम्हाला त्याचा थोडासा खुलासा करून दिलात तर निश्चितपणाने आपल्या येण्याने पुढच्या 2 महिन्याने जे आत्ताच साळुंकेजी म्हणाले की डची यादी आपण कंप्लीट करतोय, खऱ्या अर्थाने खरोखरच लोकांची इतकी वाताहत आहे की एका घरात एका कुटुंबात 2 मुलं 4 मुलं आणि स्वतः ते दाम्पत्य, म्हणजे अशा लोकांना मुलं मोठी झाली आहेत, एवढ्याशा घरात राहणं शक्य नाहीये. तर त्यांच्यासाठी आपण काय मला सांगाल आणि काय त्याच्यावर तुम्ही सोल्युशन देणार आहात?
सर्वप्रथम मी ग्रामपंचायत बुचकेवाडी आणि आमचे दोन्ही सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके मॅडम आणि पारखे साहेब, पंचायत समितीचे सन्मान्य गांजाळे साहेब सदस्य, या सर्व ग्रामस्थांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि मी नव्यानेच्या जिल्ह्यामध्ये रुजू झाल्यानंतर माझा दौरा जो आहे जुन्नरपासून सुरुवात केलेली आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की जुन्नर तालुका म्हणजे एक निसर्ग सौंदर्याने नटलेला जिल्हा, ज्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला असा हा तालुका आहे आणि या तालुक्यापासून मी सुरुवात करत आहे. मी या येथे आल्यानंतर पंचायत समितीमध्ये मी आढावा घेतला. पंचायत समिती सन्मान्य सभापती मॅडम त्या ठिकाणी उपस्थित होत्या. विशेषतः घरकुलाच्या बाबतीमध्ये की आपल्याला माहीत आहे की या तालुक्यामध्ये 62 गावं ही पेसा म्हणजे आदिवासी गावं आहेत, जी राष्ट्रपतींच्या नोटिफिकेशनमध्ये ज्याचा उल्लेख आहे अशी ही गावं आहेत. आणि या गावामध्ये आत्तापर्यंत आपण 15-16, 16-17, 17-18मध्ये जवळजवळ 2500 घरकुलं याच्यामध्ये मंजूर केलेली आहेत. पण मंजूर केल्यानंतर बरीचशी घरकुले अपूर्ण अवस्थेमध्ये आहेत. पहिला दुसरा हप्ता दिलेला आहेत, अशा स्टेजला काही अडकलेली आहेत. तर आढावा घेतल्यानंतर असं लक्षात आलं की याच्यामध्ये जवळजवळ आपण 1000 घरकुलं पूर्ण केलेली आहेत, दुसरा तिसरा हप्ता काही दिलेला आहे. परंतु आढावा घेतल्यानंतर मला काही जे छोटे छोटे प्रश्न होते त्या सर्व शंकांचं समाधान ग्रामसेवकांचं त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि मला खात्री आहे की येत्या 1-2 महिन्यामध्ये आपल्याला निश्चितच याच्यामध्ये चांगली परिस्थिती त्याच्यामध्ये दिसून येईल. दुसरी बाब याच्यामध्ये अशी आहे की अजूनही बरेच आपल्या तालुक्यामध्ये 1500 लाभार्थी असे आहेत की त्यांना अजून आपण या घरकुलाचा लाभ त्याच्यामध्ये दिलेला नाही आहे. त्याच्यामध्ये 700-800 लाभार्थी पात्र आहेत, परंतु त्यांना जमीन नाही आहे, त्याच्यामुळं त्यांना आपण लाभ देऊ शकत नाही आहे. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने त्यांना जमीन उपलब्ध करून देता येईल त्याच्यासाठी शासकीय योजनासुद्धा आहे. दीनदयाळ उपाध्याय या योजनेअंतर्गत अर्धा गुंठा जमीन घेण्यासाठी 50,000 रुपये त्याच्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये देतोय, पण त्याच्यामध्ये थोड्याशा तांत्रिक अडचणी येत आहेत. आपल्या भागामध्ये काही गायरान जमीन असेल, काही गावठाण जमीन असेल, त्यासुद्धा यासाठी आपण उपलब्ध प्रयत्न केला तर शासनाकडनं किंवा जिल्हाधिकारी साहेबाकडनं मागणी केली तर त्यांनासुद्धा आपण उपलब्ध करून देऊन आपण त्यांनासुद्धा घरं या ठिकाणी आपण देऊ शकतो. आपल्याकडे प्रामुख्याने पंतप्रधान आवास योजना, शबरी आवास योजना आणि रमाई आवास योजना. आदिवासी बहुल तालुका असल्याकारणाने या ठिकाणी आपल्याला शबरी योजनेचा जास्तीत जास्त कसा लाभ घेतला जाईल त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आम्ही त्या दृष्टिकोनातून चालू वर्षाचं सुद्धा उद्दिष्ट त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे की जास्तीत जास्त लाभार्थी या तालुक्यातनं कसे निवडले जातील, त्यांना कशा पद्धतीने घरकुले दिले जातील. आणि आपल्या शासनाचं उद्दिष्ट त्याच्यामध्ये आहे की 2022 पर्यंत आपणाला सर्वांना घरं द्यायचे आणि त्या दृष्टिकोनातनं आता आपण वाटचाल त्या दृष्टिकोनात आपण चालू आहे. ताईंनी 2-3 प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. बुचकेताई ह्या 15-20 वर्षापासून एक ज्येष्ठ जिल्हा परिषद सदस्य आहेत, तेव्हापासून मी त्यांना ओळखतोय आणि जनरल बॉडीमध्ये किंवा स्थायी समितीमध्ये त्यांनी वेळोवेळी आपल्या तालुक्याचे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. एक प्रकारची प्रशासनाला त्यांच्या चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत होत असते आणि या तालुक्यात नेमके काय प्रश्न आहे, आम्ही काय प्रत्येक गावामध्ये जाऊ शकत नाही, पण तुमच्या गावचे प्रश्न आमच्या जिल्हा स्तरावर आणण्याचं काम हे दोन्ही जिल्हा परिषद सदस्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येत असते. आता बेल्ल्याचा प्रश्न त्यांनी सांगितलं का 98 लाभधारकांच्या घरकुलाच्या बाबतीमध्ये आहे, तर हा जिल्ह्यामध्ये 5 तालुक्यामध्ये 16 गावांचा ग्रामपंचायतीचा असा हा प्रश्न त्याच्यामध्ये आहे की हे लाभार्थी दुसऱ्या गावामध्ये दिसत आहेत. तर यासाठी मी मुंबईला त्याच्यासाठी बोललो आणि त्या ठिकाणी राम आघाव नावाचे एक टेक्निशियन आहेत, ते दिल्लीला पण जाऊन आलेले आहेत. त्यांनी मला शब्द दिलेला होता की जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा आमचा हा प्रश्न सुटवला जाईल. ठीक आहे, माझं म्हणणं असं की जुलै अखेरपर्यंत जरी सुटला तरी बऱ्यापैकी आपलं हे पुढचं काम त्याच्यामध्ये होईल. आणि हे 100% आम्ही बुचकेताईंच्या प्रयत्नातनं, सन्मान्य पारखे साहेबांच्या प्रयत्न, आमच्या प्रयत्नाने हे निश्चित त्याच्यामध्ये यश येणार आहे. जास्त कालावधी लागणार नाही, जुलैच्या एंडमध्ये आपण ते करून घेऊ. दुसरी एक बाब याच्यामध्ये आहे की ड यादी, तर आम्ही हे सर्वेक्षण करायला आम्ही सर्व तालुक्यांना त्याच्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. एक सर्वसाधारणपणे जिल्ह्यामध्ये 62,000 असे लाभार्थी आहेत की ते पूर्वीच्या सर्वेक्षणामधनं चुकलेले आहेत. तर पुन्हा आम्ही त्याच्यामध्ये कुटुंबनिहाय असं सर्वेक्षणाच्या सूचना त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. काही तालुक्यामध्ये त्याचं सर्वेक्षणाचं काम चालू झालेलं आहे, काहींच्या वेल्ह्यासारख्या तालुक्याचं पूर्ण झालेलं आहे, जुन्नरसारख्या तालुक्यामध्ये 50% काम त्याचं पूर्ण झालेलं आहे. सुरुवातीला त्याच्यामध्ये अडचणी होत्या, ग्रामसेवक संघटनेने त्याच्यामध्ये थोडासा बहिष्कार टाकलेला होता, पण आज मी ग्रामसेवकांची बैठक घेतल्यानंतर त्यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे की आम्ही हे सर्वेक्षण कशा पद्धतीने पूर्ण होईल एवढं आम्ही बघू, त्याच्यात आमचा डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट कसाही सहभाग असो, परंतु ते आम्ही ते काम त्याच्यामध्ये पूर्ण करून घेऊ. डमध्ये एकच आहे की 2011 साली सर्वे झालेला, त्याला 7-8 वर्ष झालेली आहेत, त्याच्यामध्ये बरेचसे बदल झालेले आहेत. काही कुटुंब परगावी गेलेले असतात, मायग्रेशन त्याच्यामध्ये स्थलांतर होत असते, नंतर आलेलं असतात, ते चुकलेले असतात. तर त्याच्यामध्ये आमच्या सूचना स्पष्ट आहेत की असे जे चुकलेले लाभार्थी आहेत, जे बेघर आहेत, त्यांचा याच्यामध्ये समावेश करावा. दुसरं, पूर्वीच्या सर्वेक्षणामध्ये समावेश आहे पण चुकून त्याच्या सर्वेक्षणामध्ये पक्कं घर लागलेलं आहे, पण प्रत्यक्षात पाहिलं तर ते कच्चं घर आहे, तर त्याचा सुद्धा आम्ही समावेश या ड याच्यामध्ये यादीमध्ये करायच्या सूचना सर्वांना दिलेल्या आहेत. ते सुद्धा काम आपण सर्वांनी 1-2 महिन्यामध्ये ते जर पूर्ण झालं तर ही यादी आपण राज्य शासनामार्फत केंद्र शासनाला पाठवणार आहोत, जेणेकरून केंद्र शासन सुद्धा याच्या पुढे निर्णय, धोरणात्मक निर्णय हे घरकुल देण्याबाबत घेऊ शकते. याच्यामध्ये शबरी योजनेच्या बाबतीमध्ये आपल्याला माहीत आहे की आदिवासी बहुल जो म्हणजे आंबेगाव, जुन्नर आणि खेड, खेडमध्ये आदिवासी आहेत परंतु पेसामध्ये तो तालुका त्याच्यामध्ये नाही. तर पेसामध्ये जे महाराष्ट्रामध्ये 13 जिल्ह्यातील 59 तालुक्यामध्ये पेसा आहे, त्याच्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. तर ही सुद्धा लाभार्थी जे आहेत आदिवासी लाभार्थी आपल्या प्राधान्यक्रम यादीमध्ये जरी नसली तरी आता आपण जी ड यादी तयार करत आहोत त्याच्यामध्ये जरी ही लाभार्थी मिळाली तरी त्यांना आपण आता डायरेक्टली लाभ देऊ शकतो, ज्यांचं 1 लाखापर्यंत उत्पन्न आहे आणि जे आदिवासीच्या याच्यामध्ये मोडतात आणि घर बांधकामासाठी जागा आहे, अशांना आपण त्या ड यादीमधनं सुद्धा आता लाभ देऊ शकतोय. तर त्या पद्धतीने मला वाटतं यामध्ये आपण येत्या काही कालावधीमध्ये जास्तीत जास्त लाभ आपण या तालुक्यासाठी देण्याचा प्रयत्न करूया आणि त्या पद्धतीने आम्ही जिल्हा प्रशासन याच्यासाठी बांधील राहील. धन्यवाद.
याच्यानंतर आम्हाला फक्त हे सांगा की ह्या ज्या योजना आहेत, शबरी आहे, रमाई आहे आणि पंतप्रधान आवास, याच्या रकमा सांगा, म्हणजे प्रत्येकाला कळलं पाहिजे ते की एका घरकुलाला या योजनेमध्ये किती, ही माहिती द्या.
पंतप्रधान आवास योजना. हां हां, बरोबर आहे.
आता आपल्या घरकुलाच्या तिन्ही योजनेसाठी जो शासनाने निकष दिलेला आहे तो 1,20,000 रुपये आपण प्रति घरकुल त्याच्यामध्ये देत आहोत. या व्यतिरिक्त जर त्यांनी आपल्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमधून जर काम केलं तर त्याच्यामध्ये आपण 18,000 रुपयापर्यंत मदत त्या ठिकाणी देऊ शकतो. याच्यामध्ये लाभार्थींनी असं अपेक्षित आहे की कमीत कमी 269 स्क्वेअर फूट त्यांनी घरकुल बांधणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा मोठं घर बांधलं तरी त्याच्यामध्ये चालू शकतं, पण किमान 269 स्क्वेअर फूट घरकुल त्याच्यामध्ये त्यांनी ते बांधलं पाहिजे.
मोरे, काही आपला प्रश्न आहे का?
मुळात ताईंचा जो पहिला प्रश्न होता की इतर जिल्ह्यांच्या माध्यमातून पुणे जिल्हा हा घरकुलांच्या बाबतीत थोडासा मागे पडतोय, त्यातही 2,500 घरकुल झाली पैकी 1,000 घरकुलांचं काम पूर्ण झालेलं आहे.
मागे.
तर मग ते ह्या सगळ्याच्या दृष्टीने आपल्याकडे कोणत्या उपाययोजना आहेत का?
यामध्ये वस्तुस्थिती आहे की विदर्भामध्ये गोंदियासारख्या जिल्ह्याला एका वर्षाला 10-10 हजार उद्दिष्ट त्याच्यामध्ये आहे आणि आपल्याकडे उद्दिष्ट कमी आहे. त्याला कारणं अशी आहेत की याच्यापूर्वीसुद्धा आपल्याकडे ह्या योजना प्रभावीपणे राबवलेल्या आहेत, त्याच्यामुळं बेघराचं जे प्रमाण आहे ते अत्यंत कमी आहे. आज गोंदियाचा विचार केला तर 94,000 त्याच्या याच्यामध्ये बेघरांची यादी आहे. आपल्या पुणे जिल्ह्याची काढली तर आपल्याकडे हार्डली 23,599 त्याच्यामध्ये आहेत. या 23,599ला आपण 3-4 वर्षामध्ये म्हणजे 15-16 पासून लाभ दिलेला आहे. आता लाभार्थी कमी राहिलेले आहेत आणि जे राहिलेले आहेत त्यांना जमिनी बांधकामासाठी उपलब्ध नाहीत. म्हणून आमची सुद्धा शासनाकडे मागणी राहणार की यांच्यासाठी शासकीय जमीन जर उपलब्ध करून दिली तरी हे आपल्याला लाभार्थी याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये कव्हर करता येतील.
आज आपल्याकडे जुन्नर पंचायत समितीमध्ये घरकुलाच्या आढाव्यासाठी सन्माननीय आपल्या जिल्हा परिषदचे प्रोजेक्ट डायरेक्टर गावडे साहेब यांनी सर्व ग्रामसेवकांचा आढावा घेतला. त्यानंतर घरकुल पाहणीसाठी बुचकेवाडीची निवड केली. त्याबद्दल मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो.